मूळ बिहारचे व सध्या बोईसर इथं वास्तव्यास असलेले मगन हरी पासवान यांनी आपल्या मोठ्या भावाच्या मदन पासवान यांच्या हरवल्याची तक्रार पंधरा सप्टेंबर रोजी बोईसर पोलिसात केली होती. भावानं पत्नीला मी घरी येतो असं सांगून निघाल्यानंतर तो घरी परतलाच नाही, त्यामुळे कुटुंबियांची चिंता वाढली होती. दरम्यान चोवीस सप्टेंबर रोजी शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स येथील मानस मोबाईल दुकानात एक अनोळखी व्यक्ती सिम कार्ड मागू लागली. मोबाईल नसतानाही सिम कार्ड मागण्याच्या विचित्र वर्तनामुळे दुकानदार व परिसरातील युवकांना संशय आला. त्यानं दिलेली माहिती विसंगत असल्यानं तो मानसिक रुग्ण असावा असं वाटलं. त्यानंतर त्याला फोन देण्यात आला व नातेवाईकांना संपर्क करण्यास सांगितले. काही चुकीचे कॉल लागल्यानंतर अखेरीस एक फोन त्याच्या भावाकडे मगनहरी पासवान यांच्याकडेच लागला. भावाच्या हरवल्याची बातमी मिळताच मगन यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी ताबडतोब दुकानदारांना फोनवरून विनंती केली की त्याला काही खायला द्या, लक्ष ठेवा, मी स्वतः येतोय. त्यासाठी पाचशे रुपये फोनपेनं पाठवले. दुसऱ्या दिवशी पंचवीस सप्टेंबर रोजी मगन हे शिरपूरला दाखल झाले. पोलीस स्टेशनात जाऊन औपचारिकता पूर्ण करताच दोन्ही बंधूंची भेट झाली आणि त्यावेळी त्यांचे डोळे पाणावले. उपस्थितांनीही हा क्षण डोळ्यात साठवला. या संपूर्ण प्रक्रियेत स्थानिक युवक हेमंत पवार, दीपक पाटील, विनोद येशी, मुकेश शर्मा, रामेश्वर राजपूत, गणेश तमखाने व तीरथ धोबी यांनी पुढाकार घेत मदन याला सांभाळले. त्यांनी त्याला जेवण दिलं, पैशांची मदत केली व अखेरीस मगन यांना भावासोबत सुखरूप गावी रवाना करताना लक्झरी बसमध्ये बसवून शिरपूर फाट्यापासून निरोप दिला.